काय बरं टी व्ही सगळं तेच चालले ना ते. हॅलो.
आलं आपल्या स्पेशल युट्यूबला चालू.
हां.
शासनाची मदत आली होती.
मुख्यमंत्री साहेबांनी मदत आर्थिक आर्थिक मदत आम्हाला पाठविते,
थांबा, मी तुम्हाला फोन करतो.
हां, घरी आलोय म्हणलं मी.
म्हणून मी त्यांचा आभारी आहे.
नाही नाही.
आणि परंतु जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत आर्थिक मदत स्वीकारणार नाही.
ठीक. मदत कोण घेऊन आलतं?
साहेब आलते, मंत्री साहेबाचे माणसं आलते.
हां हां. मुख्यमंत्र्याचं बोलवणं आलतं का तुम्हाला?
नाही.
लेटर काही?
नाही.
ठीक. न्याय मिळेपर्यंत तुम्ही मदत घेणार नाही.
हां, नाही घेणार.
बरं, ही तुमचा स्वतःचा निर्णय का सगळ्यांचा परिवाराचा?
माझा स्वतःचा निर्णय. ते तर परिवाराचं पण राहणार.
म्हणजे मुलं.
आता भाऊ म्हणल्यावर भावाचा राहणार, आई म्हणल्यावर लेकराबद्दल राहणारच आईचा पण. जे जे पोलिसांनी माझ्या लेकराला मारहाण करून मर्डर केल्यात त्या लोकांना फाशीची सजा द्यायला पाहिजे. जेवढे जेवढे आहेत पोलीस प ह्याच्यामध्ये गुन्हेगार त्यांना फाशी व्हायला पाहिजे. आईची मागणी आहे सरकारकडून एवढी.
तुम्ही मुख्यमंत्र्याला काय संदेश देऊ शकतात याच्यातून मार्फत?
मी मी लाडकी बहीण आहे भावाची.
हां हां.
मी भावाची लाडकी बहीण आहे, म्हणून माझ्या भावाला बहिणीचं हात जोडून विनंती, मला लवकरात लवकर हे न्याय मिळवून द्यावा आणि त्यांना जे जे मारलेले गुन्हेगारी आहेत पोलीस त्यांना शिक्षा मिळावा, कठोर कठोर त्यांना शिक्षा मिळावा.
शिक्षा मिळाल्यानं मदत घेणार.
ते पुढे बोलू काय होईल ते होईल पुढे, आधी न्याय तर द्या ना आम्हाला.
बरं.
हां, माझा मुलगा गेला, जवान मुलगा गेला माझा, मारायला त्याने भेले नाहीत, मारहाण त्याने चार दिवसामध्ये माझ्या मुलाचा प्राण घेतले ते मारून. मग मला आधी न्याय तर पाहिजे ना. त्याने कसं गडबडीत मारून टाकले दोन तीन दिवसामध्ये त्याने माझ्या मुलाचा जीव घेतला ताबडतोड. जे विचारणार ते पुसणार ते महाग पुढे कशाचा विचार केला नाही, कुणी बघितलं नाही पुढचं. हां, आता काय ह्याने निर्णय लवकर देत नाहीत मला, म्हणून मला पहिलं न्याय पाहिजे.
ठीक.